लाल गुलाबी उधळीत रंग, लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. ashadhi कार्तिकी एकादशीला यात्रा भरते भारी माघ वैद्य सप्तमीला शेगावाची वारी. दुरून दुरून दर्शनाशी, दुरून दुरून दर्शनाशी येती नर नारी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग, लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. भुयारामध्ये समाधीत मूर्ती गजाननाची ध्यान करुनी तेथेच वाचू पोती पारायणाची. मनोकामना पूर्ण होतील, मनोकामना पूर्ण होतील बाबांच्या चरणाशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. भाव धरुनी सदा रमावे गजाननाच्या ध्यानी हो गण गण गणात बोते जपता अनाथ नाही कोणी हो. रामनवमी यात्रेला, रामनवमी यात्रेला कन्या सासुरवासी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग, लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी.